नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस संदर्भातलं नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीससाठी अर्ज केलेले आहे, तर परंतु ज्या विद्यार्थ्यांनी डबल डबल अर्ज केलेले आहेत, तर दोन दोन जिल्ह्यामध्ये, तर त्यांच्यासाठी आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तरी ज्यांनी डबल अर्ज केलेले आहे तर त्यांना हमीपत्र लिहून देण्याबाबतचं आलेलं जे महत्त्वाचं अपडेट आहे त्या संदर्भातली संपूर्ण माहिती असणार आहे. तर विषय आहे दोन हजार प चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवाराकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी हमीपत्र लिहून दिलं नाही किंवा त्यांना काही अडचण असेल तर तुम्ही जे आहे तर लवकरात लवकर संपर्क साधा. तुम्हाला जे आहे तर धुळे जिल्हा जे आहे अंतर्गत आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. अशाच प्रकारे इतर जिल्ह्यामध्येही ज्या विद्यार्थ्यांनी इ म्हणजे डबल डबल फॉर्म टाकलेले आहे, तर पोलीस शिपाई पदासाठी तुम्हाला एकच फॉर्म टाकता येत होता. पोलीस शिपाई चालकसाठी एकच, एस आर पी एफ मुलगा असेल तर तुम्हाला एस आर पी एफमध्ये एकच फॉर्म टाकता येत होता कुठल्याही एका गट क्रमांकामध्ये. त्यानंतर बॅट्समन असेल किंवा कारागृह असेल, लोह पुल लोहमार्ग पोलीस असेल, अशा विविध पदांसाठी जे अर्ज होते तर त्याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला एका पदासाठी एकच अर्ज करता येत होता कुठल्याही एका जिल्ह्यामध्ये. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी डबल डबल अर्ज केलेला आहे तर त्यांना हमीपत्र लिहून देणं आवश्यक असणार आहे. जर तुम्ही हमीपत्र लिहून नाही दिलं तर तुमचे हॉल तिकीट म्हणजे ॲडमिट कार्ड जे आहेत ते उपलब्ध होणार नाहीत, याची सर्वांनी नोंद घ्या. आणि जर तसं काही झालं तर तुमचे दोन्हीही फॉर्म जे आहेत ते रद्द केले जातील, याची सर्वांनी नोंद घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच प्रकारची इतर जिल्ह्याची माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.